भारतीय सेना ने इस्लामाबाद, कराची, सियालकोट, रावलपिंडी पर हमला ठोका है. भारतीय सेना थोड़ी देर में इस्लामाबाद में अपना तिरंगा लहरा तिरंगा झंडा लहराएंगी. अभी अभी ताजा खबर मिली है कि कराची का जो पाकिस्तान का नेवल पोर्ट है, यहाँ पर इंडियन आर्मी ने एयर स्ट्राइक किया है. थोड़ी देर में आपको खबर मिल जाएंगी कि कराची का पाकिस्तान का नेवल पोर्ट नेस्तनाबूत हो चुका है. पाकिस्तान के लश्कर प्रमुख शाह पाकिस्तान के लश्कर प्रमुख आसिफ मुनीर तुर्की में भाग गए हैं. पाकिस्तान के पंतप्रधान अभी थोड़ी देर में अपना राजीनामा देने वाले हैं. बलूची लोगों ने पाकिस्तान के आर्मी के अगेंस्ट अपना मोर्चा खोला है. अभी चारों तरफ से पाकिस्तान की सेना घिरी हुई है और पाकिस्तान ये युद्ध हारने वाला है. अशा भिकारचोट न्यूज भारतीय मीडिया आपल्या लोकायले देऊन राहिला होता. ज्या घटना घडूनच नव्हत्या राहिल्या त्या घटना आपल्याला सांगून राहिले होते. आता मले सांगा का भारतानं ठीक आहे सांगितलं का जे भारत सरकार आणि इंडियन आर्मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन न्यूज देईन, ठीक आहे, त्याच न्यूज मीडियावाल्यांना दाखवा. मीडियानं मया प्रश्न आहे का भारतीय मीडियानं भारतातल्या लोकांना गुमराह ठेवण्याचं काम काऊन ठेवलं? अशा भिकारचोट न्यूज यायनं दोन दिवस चालवल्या. आता भारतात ठीक आहे युद्धबंदीची घोषणा झाली, चांगली गोष्ट झाली, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ नेक्स्ट मी टाकणारच आहे. पण भारतीय मीडियानं जे भारतातल्या लोकायले चुकीच्या मानसिकतेत ठेवलं, अरे गोर गरिबाचे पोरं या देशाच्या सीमेवर रक्षण करून राहिले, त्याच्या मायबापाले का वाटत असन का अशा खबर येऊन राहिल्या का एवढं युद्ध चालू झालं, भारताची सेना घुसली. अरे जी सेना आपली घुसलीच नाही त्याच्या बॉर्डरमध्ये, आपण फक्त एअर स्ट्राईक केलं आणि आपण कराचीचा जो रडार ठीक आहे नेव्हिगेशन सिस्टीम होती ते उडवली. त्याच्यानंतर त्या, ते याच्यासाठी उडवली का त्यानं आपल्या काही ठीक आहे म्हणजे हॉस्पिटलवर आणि भारताच्या लष्करी तळावर मिसाईल डागण्याचा प्रयत्न केला म्हणून केली. पण भारताच्या भिकारचोट मीडियानं खोट्या बातम्या दिल्या. एक जम्मू काश्मीरचा प्राथमिक शाळेत शिक्षक आहे, त्या शिक्षकाले यांना आतंकवादी दाखवलं. हे पहा आता वायुसेना का ऑपरेशन. अरे ज्या बॉर्डरवरचे लोक आहे ना, जे बॉर्डरवरचे जे गाव आहे शहर आहे, त्यानं अख्ख्या रात्र जागू जागू काढल्या, तीन दिवस झोपले नाही लोक. ठीक आहे, डोळ्यात तेल ओतून, ठीक आहे, ते डोळ्यात तेल ओतून आपला जीव ठीक आहे मुठीत घेऊन फिरत होते. आणि ह्या मीडियाला सालेला असं वाटते का या इंडियन मीडियाच्या उरावर इंडियन आर्मीनं एक एक मिसाईल याच्या उरावर टाकायला पाहिजे होतं, म्हणजे यायला कळलं असतं. नाही तर यायला का नाही डायरेक्ट बॉर्डरवर घेऊन जा, डायरेक्ट लाईव्ह टेलिकास्ट करासाठी. म्हणजे यायला हे बी समजत नाही का लाईव्ह टेलिकास्ट, ह्या भिकार चोटायला हे बी समजत नाही का लाईव्ह टेलिकास्ट कायचं करा. यायनं लाईव्ह टेलिकास्ट कायचं केलं माहित आहे का? अभी अभी खबर मिली है कि इंडियन एयरफोर्स के फाइटर जेट श्रीनगर एयरपोर्ट से अभी अभी उड़ान भरी है. अबे भिकार चोटे, पाकिस्तान आणि लाईव्ह सांगून राहिले आणि ते लाईव्ह पाकिस्तानचे लोक, पाकिस्तानची सेना पाहून राहिली. त्याला जर खबर लागली तर ते पहिले सतर्क होऊन जाईल. मला हे समजत नाही का ह्या भारतीय मीडियाले एवढं स्वातंत्र्य दिलं आहे, पण सरकारचं काहीतरी वचक असायला पाहिजे. एवढी लाज इकून खाल्ली आहे यायनं. म्हणून माय म्हणणं आहे का हे जे मीडिया आहे, हे जर खोट्या बातम्या देत असेल तर याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे खोट्या बातम्या विदाउट प्रूफ, चुकीचे खोटे व्हिडिओ. हा लाहोरचा नौदल नेस्तनाबूत केला आणि त्याचा व्हिडिओ कुठचा दाखवला? अमेरिकेचा. अमेरिकेचं एक विमान क्रॅश झालं होतं सहा लोक घेऊन, हा त्याचा ठीक आहे नेस्तनाबूत झाल्याचा व्हिडिओ इकडं दाखवते साले. हा तो जम्मू काश्मीरच्या प्राथमिक शाळेत, ठीक आहे, आता पहा तुम्हाला मी सगळे दाखवतो. जम्मू काश्मीरच्या प्राथमिक शाळेत एक शिक्षक होता, ठीक आहे, आणि त्या शिक्षकाले यानं आतंकवादी ठरवून टाकलं. ठीक आहे, हे तर सगळ्या खबरा खबरा पहा तुम्ही, ठीक आहे, का का चालवलं इंडियन मीडियानं. हा झी टीज, आता हे पहा, ठीक आहे, मिट्टी में मिल गया मोस्ट वॉन्टेड आतंकवादी. हा झी चॅनलनं चालवली, इंडिया इंडिया न्यूज इंडिया एटीन न चालवली, ठीक आहे, एबीपी माझानं चालवली, रिपब्लिकन टीव्हीनं चालवली. मिट्टी में मिल गया मोस्ट वॉन्टेड मोस्ट वॉन्टेड आतंकवादी मोहम्मद इक्बाल. अबे तो मोहम्मद इक्बाल नाही होय, ठीक आहे, एक ए भाऊ, ठीक आहे, ए भाऊ, मोहम्मद जुबेर नावाचा एक, ठीक आहे, एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्यानं पुरी, ठीक आहे, पोलखोल करून टाकली सोशल मीडियाच्या ट्रोलरची आणि न्यूज चॅनलची. न्यूज चॅनलनं जे जे व्हिडिओ दाखवले त्याची पुरी पोलखोल केली. ठीक आहे, मोहम्मद जुबेर याच्या ट्विटर हँडलवर ट्विटर करा. ज्या दिवशी भारतात बावीस तारखेला पहलगामचा हल्ला झाला त्या दिवशीपासून पाकिस्तानमध्ये त्याच्या अगोदर ट्विटर बॅन होतं, ट्विटर आपोआप चालू झालं आणि ट्विटरवरचे असे चॅनल ऍक्टिव्ह झाले जे सरळ दाखवत होते का ते पाकिस्तानच्या, ठीक आहे, आर्मीशी, पाकिस्तानचे लष्कर, माजी लष्कर प्रमुख आहे किंवा, ठीक आहे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेले ट्विटर हँडल आहे, बाकायदा त्याला ब्ल्यूटिक आहे आणि ते फेक न्यूज, ठीक आहे, पाकिस्तानच्या फेवरनं इंडियन आर्मीच्या विरोधात टाकत होते. ह्या सगळ्या खोट्या बातम्या उजागर करायचं काम मोहम्मद जुबेर, ठीक आहे, या एका सॉफ्टवेअर इंजिनियरनं केलं. तुम्ही त्याच्या ट्विटर हँडलले भेट द्या आणि मग पहा त्यानं किती मोठ्या गोष्टी उघडकीस आणून टाकल्या. त्याच्यानंतर हे एक शिक्षक आहे जे ज्याच्यावर एकही एफ आय आर जम्मू काश्मीरमध्ये दर्ज नाही, त्या माणसाले आतंकवादी करून टाकलं. आणि हा माणूस मेला कायच्या, तर पाकिस्ताननं, ठीक आहे, पाकिस्ताननं बॉम्ब टाकला, ठीक आहे, त्याला स्लेटर म्हणते, त्याच्यातून असे अनुकुचीदार खिये गिये निघतात आणि त्याचे दोन तीन घाव त्याच्या मानीले बसले, काही छातीत खुपसले, हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्याचा मृत्यू झाला. एका शिक्षकाचा ज्याचा आतंकवादी बॅकग्राऊंड नाही. आणि जे काही लोक ठीक आहे, या हल्ल्याने पहलगामच्या धार्मिक चौकटीत पाहून राहिले. हे भारतानं दाखवलं का आम्ही हिंदू मुसलमान एकत्र आहे, या भारतात विविधता आहे आणि सारे देश एकजुटीनं सरकारच्या सोबत आहे. म्हणून इंडियन आर्मीनं पत्रकार परिषद घेताना आणि ज्यांना बी नाव ठेवलं ऑपरेशन सिंदूर, जबरदस्त नाव ठेवलं, ठीक आहे, खूपच सुंदर नाव ठेवलं. एका ऑपरेशन सिंदूरच्या नावातून पुऱ्या जगाले मेसेज चालला गेला आम्ही कायचा बदला घेतला. आम्ही भारत भारतीय लोकांना, इंडियन आर्मीनं, ठीक आहे, हे इंडियन आर्मीनं, आणि याचा बीजेपीनं फायदा घेऊ नये. इथं इंडियन आर्मीनं अटॅक केला, बीजेपीनं नाही केला. इंदिरा गांधीनं, ठीक आहे, इंदिरा गांधीनं एका पाकिस्तानच्या अक्का कुऱ्हाडीच्या घावात दोन तुकडे घेतले, पण त्याचा इलेक्शन मध्ये फायदा नाही करून घेतला. हे इलेक्शन मध्ये फायदा घेईन आणि मोदीची इमेज बिल्डअप करासाठी याचा वापर करण. मोदीची इमेज आता पुन्हा बिघडली आहे, कारण आता या देशामध्ये इंदिरा गांधीची तुलना हे मोदी सोबत करा, म्हणजे मोदीची तुलना इंदिरा गांधी सोबत करून राहिले ते इंदिरा गांधीची बरोबर नाही करू शकत. ठीक आहे, युद्ध युद्ध असते आणि निवडणुका निवडणुका असते. ठीक आहे, निवडणुका आणि युद्ध लढण्यात फरक आहे हे समजून घ्या. अरे तुम्ही ज्या मीडियाले प्रचंड मोठं हे बा I N S Vikrant ने तो कराची की झालर बना डाली म्हणते, या अशा सोशल मीडियावर न्यूज काहीच्या काही, ठीक आहे, यायचं नाव आहे मोहम्मद इक्बाल आणि या मोहम्मद इक्बालले, ठीक आहे, टेररिस्ट बनवून टाकलं. ह्या सर्वसाधारण शिक्षक माणूस आहे, भारताचा माणूस आहे. आणि या जाती पंथ लोकाले, ज्याले जातीवादी लोक आहे, जे धर्मवादी लोक आहे, जे कट्टरपंथी लोक आहे, ते मुसलमानात असो का हिंदूत असो, यायले हेच पाहिजे. हे पाकिस्तानात असो का भारतात असो, त्याले काही मोजक्या लोकायले आपल्या देशात बरं चाललेलं चालणार नाही. आणि याच्यानंतर हे बी लक्षात ठेवा का पाकिस्तानच्या आर्मीले कधीच वाटत नाही भारत पाकिस्तानचं बरं राहावं. भारत पाकिस्तान एकत्र आले किंवा यायनं कोणतं अग्रीमेंट केलं का भारतात लगेच अटॅक होईल, लगेच अटॅक होईल, चार पाच दिवसात, आठ दिवसात, महिन्याभरात अटॅक झाला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही पहा, ठीक आहे, भारताचे पंतप्रधान नवाज शरीफले भेटायला गेले, लगेच आठ दिवसात हमला झाला. त्याच्यानंतर भारताचा, ठीक आहे, भारत पाकिस्तानचा एक करार झाला, लगेच अटॅक झाला. भारतात काही चांगलं होत असन तर हे पाकिस्तानले पटत नाही. आणि जर भारत पाकिस्तानचं जर वाईट राहिलं तर पाकिस्तानच्या आर्मीचं लष्कराचं बजेट करोडो रुपयाचं राहते आणि त्या करोडो रुपयातून लष्कर लोकायले बमार खाले भेटते, ते खाचे धंदे त्याचे बंद होईल, लष्कराचं बजेट टप्प्याटप्प्यानं कमी होईल आणि ते पाकिस्तानले पाहिजे नाही आणि इच्छा लोकायले पाहिजे नाही, कारण इच्छा लोक पैसे खाऊ आहे म्हणून, ठीक आहे, इच्छा लोक म्हणजे कोण, जे मिनिस्ट्रीतले जे लोक असतात त्याले पाहिजे. मग आता मले का म्हणायचं आहे, काही मोजके लोक आहे का ज्यांना भारत पाकिस्तानचं बरं झालेलं आवडत नाही आणि म्हणून मग अशी युद्धजन्य परिस्थिती आणण्यात येते. आतंकवादी चार आतंकवाद्यानं, ठीक आहे, पहलगामवर हल्ला केला, हे आतंकवादी अजून सापडले नाही. आपण नऊ लोकायले, ठीक आहे, आपण नऊ ठिकाणी आतंकवाद्याच्या, ठीक आहे, नऊ ठिकाणावर हल्ला केला, चोवीस वेगवेगळे हल्ले करून त्याचे स्थळ नेस्तनाबूत केले. भाई, इंडियन आर्मीले मी सेल्यूट करतो आणि मानाचा मुजरा देतो का त्यानं जे कामगिरी केली, का एकही पायलट आपला तिकडे पडला नाही, का एकही विमान शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून, मजाक नाही भाऊ, शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून हल्ला केला. पण इंडियन न्यूज चॅनलनं भारतीय आर्मीची आणि भारतीय लोकांची जी इज्जत, ठीक आहे, दावर लावून टाकली आणि इंटरनॅशनल मीडिया आपल्यावर हसून राहिला होता. पण यायनं न्यूज का का द्या, ठीक आहे, आता पहा ना न्यूज पहा यायनं कशा कशा फेकल्या, काहीच्या काही न्यूज फेकल्या. ठीक आहे, आता पहा फोटो गिटो सहित याच्या न्यूज पहा. ठीक आहे, वायुसेना का ऑपरेशन आक्रमण, ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर टू पॉईंट झिरो नाव दिलं, रावलपिंडी में मचा हड़कंप. ठीक आहे, आता भाऊ रावलपिंडी में मचा हड़कंप. ठीक है, भारत ने पाकिस्तान का फाइटर जेट लड़ाकू विमान मार गिराया, ठीक है, उसको नजरबंद किया. ठीक आहे, अशा खबरा जे काही आपण केलंच नाही, ऑथेंटिक पुरावा नसताना, भारताच्या आर्मीनं काही सांगितलं नसताना केवळ टीआरपी साठी हे भिकारचोट मीडिया पुरी दावावर लावून टाकते आणि भारतीय लोकांना गुमराह करायचं काम करते. आणि हेच केलं. भारतीय नौसेना के सामने कितनी कमजोर है पाकिस्तान की नेव्ही. ठीक आहे, ते तर कमजोर आहेच. पाकिस्तानी लष्करात मचला हडकंप. ठीक आहे, धडाधड देत आहे लष्करी अधिकारी राजीनामे. ठीक आहे, आ भारतीय नौसेना का अरब सागर में युद्धाभ्यास. ठीक है, अभी होगा पाकिस्तान का खेल खत्म. ठीक आहे, बम साऱ्या दुनिया भराच्या, ठीक आहे, न्यूज देऊन राहिले होते. ठीक आहे, त्याच्यानंतर भारत की जंगी, अबे हे दाखवायचं नसते का तयारी चालू आहे का का आहे, काही गुप्त गोष्टी असते. ठीक आहे, काही गोष्टी बेडरूम मधल्या सांगत नसते. ठीक आहे, भारत की जंग की तयारी देख, मुनीर के बाद भुट्टो भी भागने की खबर. म्हणजे पाकिस्तान पाकिस्तान मधले जे काही लोक आहे, पॉलिटिशियन लोक, हे पाकिस्तान सोडून पळून राहिले बा लवकर लवकर. ठीक आहे, आता लक्ष द्या, पाक संसद में मोदी लीडर, ठीक आहे, शाहबाज गिदर. ठीक आहे, त्याच्यानंतर भारत की बडी विजय, पाकिस्तान को कर दिया चित. ठीक आहे, अमेरिका भी भारत के साथ में. अबे अमेरिका बिमेरिका कोणाच्याच नाही होय, हे दोन्ही तबल्यावर हात ठेवणार आहे. ठीक आहे, आता त्याचा त्याची स्टोरी पुढच्या व्हिडिओत मी सांगेन. पाकिस्तान में बमों की बारिश, लाहौर कराची समेत कई शहरों पर भारत का हमला, ऑपरेशन सिंदूर टू झिरो शुरू. हा पहा यायच्या न्यूज पहा. हा? ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे, अब चोवीस घंटे में सरेंडर करेगा पाकिस्तान. अरे काय भिकार चोट्यासारख्या न्यूज दिल्या. ठीक आहे, ह्या सगळ्या न्यूज तुम्ही पहा. ठीक आहे, आता इथं या मोहम्मद जुबेर, तुम्ही तुम्हाला ज्याचं नाव सांगितलं, पाकिस्तानी युजरने बारा भारतीय सैनिकों को, आता पाकिस्तानची बी सोशल मीडिया तशीच व्हायरल करून राहिली होती, पाकिस्तानची मीडिया सुद्धा तशी सांगून राहिली होती जसं इंडियन, म्हणजे दोन्ही इकडल्या मीडिया पुऱ्या भिकार चोट. पाकिस्तानी यूजर ने बारह भारतीय सैनिकों को मार गिराने का दावा किया और एक वीडियो शेयर किया, तो जांच में पता चला कि ये चौदह साल पुराना व्हिडिओ आहे. भारतीय सैनिकांना बारा आतंकवाद्याला मारलं होतं, तो व्हिडिओ पाकिस्ताननं शेअर केला, पाकिस्तानच्या सोशल मीडिया युजरनं, का आम्ही भारतीय सैनिकाले मारलं. सांगा कितीचे उलटे धंदे होय हे. अशा कितीतरी न्यूज आहेत, तुम्हाला मी कितीतरी दाखवू शकतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आता ह्या बा हे ठीक आहे, हे बा हे इथून ठीक आहे मिसाईलनं हल्ले होऊन राहिले. हे बा हे आकाशात मिसाईलनं हल्ले होऊन राहिले. हे मिसाईलनं हल्ले हे इस्रायलवर पॅलेस्टाईननं हल्ले केले होते, त्याचा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हे सुद्धा त्या मोहम्मद जुबेरनं ऍक्च्युअल व्हिडिओ दोन हजार एकवीसचा आहे, जिथं पॅलेस्टाईननं इस्रायलवर मिसाईलनं हल्ला केला होता त्याचे व्हिडिओ आहे. आणि हे इंडियन मीडिया दाखवून राहिली का भारताच्या या या शहरावर मिसाईलनं पाकिस्ताननं हल्ला केला. ठीक आहे, म्हणजे पाकिस्ताननं भारताच्या शहरावर हल्ला केला किंवा पाकिस्तान, ठीक आहे, पाकिस्तानवर भारतानं हल्ला केला बा, रावलपिंडीवर, लाहोरवर. तर अशा खोट्या न्यूज चालवल्या, खोटे व्हिडिओ. अरे जे व्हिडिओ नाही आहे, जे दुसऱ्या देशाचे आहे ते आपल्या देशाचे आहे म्हणून काढून सांगता तुम्ही. अशी इकलेली मीडिया आहे आणि अशा मीडियापासून सावधान राहा, जे मीडिया आपल्या कोण्याच कामाची नाही. त्याच्यानंतर ठीक आहे, इंडियन पायलट, आता इथं लक्ष द्या, भारतीय पायलट इथं इथं पहा, इथं एक भारतीय पायलट वर तर झाडाला लटकून आहे असं सांगत आहे. म्हणजे राफेल मधून पडलेला इंडियन पायलट, हे बा इथं लिहिलं आहे, Indian pilot get stuck into trees while flying Rafale plane. Rafale plane crash झाल्याच्या नंतर भारताचा एक वैमानिक बा झाडावर लटकला आहे असं, ठीक आहे, भक्पा, ठीक आहे, ए बख्तवार गिलानी, ठीक आहे, या पाकिस्तानच्या एका व्यक्तीचं न्यूज चॅनल आहे आणि मोठा पॉलिटिकल लीडर आहे, त्याचं ट्विटर हँडल, ऍक्च्युअली ते डुप्लिकेट ट्विटर हँडल आहे. ठीक आहे, भारत का वार भरपूर, पाक मिसाईल चकनाचूर. आता भारताचे ठीक आहे अँटी मिसाईल जे काही होते तिकडून मिसाईल आल्यावर हवेतच क्रॅश करायची, जबरदस्त सिस्टीम आहे भारताची, त्याच्याबद्दल काही नाही. इंडियन आर्मीवर आमचा पूर्ण विश्वास आहे, भारत सरकारवर विश्वास आहे आणि आमचा भारत सरकारले पाठिंबा आहे. पण पहिले ह्या मीडियाने आवरा का जे भयंकर भयंकर न्यूज देऊन राहिली होती. आणि ठीक है, ब्रह्मोस फैसिलिटी को तबाह करने का पाकिस्तान का दावा बिल्कुल गलत है. ठीक आहे, पाकिस्तानने दावा केला का आम्ही ब्रह्मोस मिसाईल क्षेपणास्त्र यंत्रणा बर्बाद केली आहे आणि भारत का S four hundred defence system पूरी तरह सुरक्षित है. हे इंडियन आर्मीनं दिलेली लीगल बातमी आहे. आता जयपूर में फहराया गया पाकिस्तान झेंडा, ह्या आज तकनं न्यूज दिली, ह्या दुसरी गल्ला व्हिडिओ आहे आणि हे भारतातला व्हिडिओ म्हणून सांगते आणि भारतातल्या लोकांच्या मनामध्ये आग ओकण्याचं काम, आग पेरण्याचं काम करत आहे. ठीक आहे, ह्या अशा ठीक आहे, न्यूज देते. हे बा, हे फे फेक न्यूज. ठीक आहे. There are news that the Indian female air force pilot, ठीक आहे, Squadron Leader Shivani Singh capture in Pakistan while, ठीक आहे, while she jumped from the jet. ठीक आहे, her her a video to watch out. आता याच्यात व्हिडिओ टाकलाय का भारताची शिवानी सिंग हे स्क्वा ठीक आहे, स्क्वॉड्रन लीडर पायलट विमानातून खालत उतरली, त्याचा व्हिडिओ. ह्या फेक व्हिडिओ आहे. एम मदानी नावाच्या पाकिस्तानच्या ट्विटर हँडलवरून ट्विट केला. पाकिस्तानच्या मीडियानं थेट धंदे केले, भारताच्या मीडियानं बी थेट धंदे केले. पाकिस्तानच्या मीडियानं पाकिस्तानच्या लोकांना गुमराह करायचं काम केलं, इंडियाच्या मीडियानं इंडियाच्या लोकांना गुमराह करायचं काम केलं. अशा मीडियावर तुम्ही विश्वास ठेवाल का? याच्यानंतर जर युद्ध झालं किंवा अजून कोणत्या घटना झाल्या, खरंच या मीडिया विश्वासार्ह ठेवण्यासारख्या आहे का, विश्वास ठेवण्यासारख्या आहे का, असा माझा प्रश्न आहे. अशा अनेक खबरा आहे का जे मी तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा आता, ठीक आहे, आता ठीक आहे, पहा, what a beautiful view, come my love, I am I am waiting for you. म्हणजे पाकिस्तानच्या ट्विटर हँडलवरून, फेसबुकवरून का भारतीय, ठीक आहे, भारतीय पायलट विमानातून उडून खालतं उतरत आहे आणि आम्ही त्याची वाट पाहत आहे, असा व्हिडिओ टाकला आहे. ठीक आहे, मोहम्मद जुबेरनं त्याचाही फॅक्ट फॅक्ट चेक करून पुरा लेखाचा धिंगाणा करून टाकला. असे अनेक व्हिडिओ आहे. ठीक आहे, Visual of the Indian air strike on terror hub in Pakistan. ठीक आहे, तर काही काही खोटे व्हिडिओ यायनं फेक व्हिडिओ टाकले आणि इतके फेक टाकले. ठीक आहे, आता पहा इथे, ठीक आहे, बाकी भारताचे विदेश सचिव म्हणते पाकिस्तान लगातार फर्जी खबरें और प्रोपोगंडा फैला रहा है, तो भारतीय मीडिया भी फैला रही है. ठीक है, भारत को नुकसान, ठीक है, भारत को नुकसान पहुंचा है, ये सारी खबरें गलत है, इन पर भरोसा ना करे. भारतीय लोकांनी या पाकिस्तानच्या न्यूजवर खबरा करू नका. ह्या एक भारताचा, ठीक आहे, पायलट, ठीक आहे, पडला आणि आपण त्याला पकडलं असं ते सांगत आहे. पण ठीक आहे, हे ठीक आहे, पहा, जाफर शिराजी नावाचं पाकिस्तानच्या एका पॉलिटिकल माणसाचं ट्विटर हँडल आहे, त्याच्यावर त्याने हे न्यूज टाकली. It is it is not known whether he is escape from the plane alive, was shoot, ठीक आहे, shot down by his own people by the mistake. आता हे पहा, or was capture by Pakistan, however their jet are definitely going down. याच्यात काही तथ्य नाही. अशा खोट्या न्यूज पसरून भारतीय लोकांना, आता ह्या एक व्हिडिओ आहे, मोहम्मद जुबेरनं सांगितलं, एका पाकिस्तानच्या अकाउंटवरून एक व्हिडिओ, ठीक आहे, टाकला आणि त्याच्यात सांगते का बा, ठीक आहे, भारताचं सैनिक, त्याचे सैनिक आपल्या बॉर्डरमध्ये येऊन मेले, आता आपण त्याच्यावर काउंटर फायरिंग करून राहिलो, तर हे पांढरा झेंडा दाखवत आहे भारताचे सैनिक का आमच्या सैनिकाची लाश तरी आम्हाला आमच्या देशात नेऊ द्या. ऍक्च्युली ह्या व्हिडिओ ठीक आहे. ह्या जो सफेद झेंडा ह्या पाकिस्तानच्या सैनिकांनी दाखवला होता, त्याचं सैनिक आपल्या बॉर्डरमध्ये मेलं होतं, त्याले उचलून न्यायचं होतं, म्हणून आपल्याला ते शांतीचा संदेश दाखवासाठी पांढरा झेंडा दोन हजार एकोणीसचा पाक आर्मीचा आहे. आणि ते आपला, ठीक आहे, ते आपल्याला सांगून राहिले होते का ह्या तुमचा होय आणि तुमची आर्मी आम्हाला झेंडा दाखवून राहिली, आणि ते पाकिस्तानमध्ये अशा न्यूज पसरून राहिल्या होत्या. दोन्ही इकडल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया पुरा इकाले गेला होता. आणि जे अंधभक्त होते दोन्ही इकडले, हे पुरे अंधभक्त पेटून होते. कुठचेही व्हिडिओ आ नाही पाय ताव नाही पाय सीधे डायरेक्ट पब्लिश करे, ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट शेअर करे. असं कोणी करू नका. भारतीय सेना ने पाकिस्तान का हमला नाकाम किया है. जवाबी कार्रवाई में पाकिस्तान के एयरबेस को भारी नुकसान पहुंचा है. आपण त्याच्या एअरबेसवर हमला केला, ठीक आहे, आपल्या हॉस्पिटलवर, आपल्या अनेक लष्करी तळावर त्यानं मिसाईल टाकण्याचा प्रयत्न केला, म्हणून आपण त्याला एक दणका दिला, ठीक आहे. तर अशा अनेक, आता हे तर खतरनाक खतरनाकच लोक आहे हे न्यूज चॅनलवाले, यायले तर का नाही पॅन्ट काढून ओल्या फोकानं पन्ना आले पाहिजे. असे न्यूज चॅनलवर अजिबात विश्वास ठेवू नका. पाया पडून विनंती आहे का हे न्यूज चॅनल पुरे विकल्या गेले आहे, टी आर पी साठी हे काही भिकारचोट धंदे करते. म्हणून भारतीय लोकांना सजग राहा, कोणतेही व्हिडिओ कुठेही शेअर करू नका, व्हिडिओ शेअर करताना घाई करू नका, ठीक आहे. राजकारणात घाई केली चालते, पण लढाईमध्ये घाई केली तर चालत नाही. विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्या लागते, कारण त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागते. आणि जर भारतीय मीडिया भारतातल्या लोकांना गुमराह करत असेल तर सरकारनं याच्यावर, ठीक आहे, ऍक्शन घ्यायला पाहिजे. इतकी भिकारचोट मीडिया आहे का यायले का लाईव्ह दाखवा हे समजत नाही. दोन हजार आठ मध्ये मुंबईले हमला झाला होता, ठीक आहे, मुंबईले भारतातल्या भिकारचोट मीडियाले का दाखवा हे समजत नाही, लाईव्ह का दाखवा, एक्सक्लुझिव्ह दाखवते. दोन हजार आठ ले आतंकवाद्यानं हमला केला, त्यानं हॉटेल ताज, नरिमन पॉइंट, ठीक आहे, त्याच्या हॉटेल नरिमन, हॉटेल ओबेरॉयवर हमला केला. हॉटेल नरिमन मध्ये आतंकवादी असताना त्याला मारायचं होतं, तर मुंबई पोलीसनं, ठीक आहे, एनएसजी नॅशनल सिक्युरिटी गार्डची मदत घेतली. दिल्लीवरून सिक्युरिटी गार्ड आले, नॅशनल सिक्युरिटी गार्ड, ते हेलिकॉप्टरनं आता हॉटेल, ठीक आहे, नरिमनवर उतरणार, तर बाजूच्या बिल्डिंग वरून आजतक, झी न्यूज, रिपब्लिकन टीव्ही यायचे बिलकुल, ठीक आहे, रिपब्लिकन होत नाही होती बहुतेक तेव्हा, यायनं का नाही लाईव्ह टेलिकास्ट दाखवणं सुरू केलं, लाईव्ह टेलिकास्ट. आता एनएसजी चे कमांडो वरून उतरून राहिले, हे लाईव्ह टेलिकास्ट. अभी एनएसजी का हेलीकॉप्टर पहुंचा है होटल नरीमन पॉइंट पर, अभी थोड़ी देर में भारतीय सैनिक, ठीक है, आतंकवादियों को मार गिराएंगे, थोड़ी देर में हेलीकॉप्टर से उतरने वाले. अबे भिकार चोट्यो, पाकिस्तानचा आतंकवाद्याचा सरगना तिथं बसून हे लाईव्ह पाहून राहिला, आणि ह्या आतंकवाद्यापाशी सॅटेलाइट फोन आहे, हे सॅटेलाइटनं त्याच्यासोबत बोलून राहिले होते आणि हे बोलून राहिले होते आणि हे सांगून राहिले होते पाकिस्तानचे आतंकवादी जे नरीमन पॉइंट मध्ये खालता आतंकवादी होते की ऊपर जाओ, अभी एनएसजी के कमांडो नीचे उतर रहे, हवा में फूक डालो उनको. हे भारताचं सैनिक उतराचं तर तिथं ऑलरेडी आतंकवादी दरवाज्यात येऊन पोहोचले होते आणि जसे उतरून राहिले पाच सैनिक भारताचे मारले. इतके बयाडबोंगे मीडियावाले आहे. शेवटी मुंबई पोलीसनं एवढ्या मीडियाले बोलावलं आणि चांगलं झापलं धरून. अबे साले म्हणजे कमीत कमी का दाखवायचं हे तर लक्षात ठेवा. लाईव्ह दाखवून राहिले आणि ते पाकिस्तानचे, ठीक आहे, आतंकवाद्याचा सरगना तिथून पाहून राहिला. एक काम करा, कमीत कमी आता हे दाखवलं तर दाखवलं, आता जे लाईव्ह टेलिकास्ट आहे ते वीस मिनिट लेट करा. मग वीस मिनिट लेट केल्यावर मग हे न्यूज चॅनल दाखवे भारतीय सैनिक अभी हेलिकॉप्टर से उतर रहे, तर आपलं सैनिक उतरणार आहे. मग तो पाकिस्तानचा सरगना त्याला सांगे अबे उतरले राहिले, उतरून राहिले तुम्ही वरत जा. तर भारताचं सैनिक तिथं लपूनच राहे, जसे आले तसे दबोचे साले, ठीक आहे, तिथंच ठोकले धरून. हे हे स्ट्रॅटर्जी हे ठीक आहे, हे जे ठीक आहे अंतर्गत माहिती आहे, हे अंतर्गत माहिती बाजूच्याले बी माहीत पडायला नाही पाहिजे. आणि देशाच्या पंतप्रधान, संरक्षण मंत्री, लष्कर प्रमुख, ठीक आहे, गृहमंत्री, पंतप्रधान, ठीक आहे, हे मीटिंग येते आणि याची पत्रकार परिषदेचे फोटो टीव्हीवर टाकते. अरे बाबा मीटिंग झाली हे फोटो काय टाकता, ज्या काही करायचं आहे ते गुपचाप करा ना बाबा. ठीक आहे, हे काही दाखवायचं आहे का बेडरूम मधल्या गोष्टी का आम्ही का करून राहिलो? ठीक आहे, युद्धात, ठीक आहे, युद्धात बोलायचं नसते, युद्धात करायचं असते. ठीक आहे, बोलून दाखवायचं नसते. काय ऍक्शन घ्यायचं आहे पहिले करून दाखवायची, मग बोलायचं का आम्ही केलं. ठीक आहे, आता ह्या गोल्डन चान्स होता आपल्याला पाकव्याप्त काश्मीर घ्यायचा, पण पुरा आता विषय खतम झाला. ठीक आहे, खतम झाला, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ टाकणार आहे. पण एवढं मात्र लक्षात घ्या का जे काही आहे ते आरपार करा लागते, असं हागुडं काम करून जमत नाही. आणि ह्या मीडियाले सबक शिकवायला पाहिजे. याच्यानंतर जर मीडिया खोट्या बातम्या देत असेल आणि एखादा संसदेतला सदस्य जरी संसदेत खोटा बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते तुम्ही पहा, भारतीय मीडिया कसा आहे तुम्हीच पहा, ठीक आहे, आणि तुम्हीच ठरवा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि आपण लष्करी ते उडवले. आपल्याला कोणत्याही पाकिस्तानच्या सामान्य लोकांचे जीव घ्यायचे नव्हते. आपल्याला जे टार्गेट होतं ते आपण कंप्लीट केलं, पण एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होती, का हा चान्स होता आपला पाकव्याप्त भाग आपण घ्यायचा, पण तो नाही घेऊ शकलो. ठीक आहे, काही हरकत नाही. पण भारतानं लगेच संसदेचं अधिवेशन जे काही झालं पहलगामच्या हल्ल्यापासून तर आता हे ठीक आहे ऑपरेशन सिंदूरपर्यंत याबाबतची माहिती सांगण्यासाठी एक विशेष अधिवेशन बोलवायला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते खालतं सांगा. ठीक आहे, कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.